नमस्कार, जगाचा इतिहास मराठीतून या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. माझ्या या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला एस्टोनिया या देशाच्या इतिहासाची माहिती सांगणार आहे. एस्टोनिया या देशाचा इतिहास इसवी सन पूर्व आठव्या शतकापासून सुरू होतो. तत्पूर्वी तेथे पार्नू नदीच्या काठावर आदिवासी लोकांची वस्ती निर्माण झाली. आजच्या मूळ एस्टोनियन भाषा बोलणाऱ्या लोकांचं आगमन तेथे इसवी सन पूर्व आठव्या शतकात झाले. ते लोक रशियाच्या उरल पर्वतीय प्रदेशातून आलेले होते. उरल सरोवराच्या परिसरातून ते एस्टोनिया या देशात राहायला आले. तत्पूर्वी तेथे या देशाचं नाव एस्टोनिया हे नाव नव्हते, एस्टोनिया हे नाव नंतर पडले. तेथे एस्टोनिया हा युरोपमधील ख्रिश्चन धर्माचा प्रसार होणारा शेवटचा देश होता. पोप इनोसेंट याने तेथे ख्रिश्चन धर्माचा मोठ्या प्रमाणावर प्रसार केला. तेथील मूळच्या निसर्गपूजक एस्टोनियन लोकांचे त्यांनी धर्मांतर घडवून आणले. त्यासाठी त्यांनी धर्मयुद्धेही घडवून आणली. धर्मयुद्धे ही ख्रिश्चनांमध्ये ही मान्य नव्हती, तरी पण त्यांनी ख्रिश्चन धर्मप्रसारासाठी त्या युद्धांचा वापर केला. मात्र मूळ उद्देश हा तेथील व्यापारी मार्गांचे नियंत्रण मिळवणे हा होता. इसवी सनाच्या 12व्या शतकात तेथे जर्मनांची आक्रमणे सुरू झाली. इसवी सनाच्या 12व्या शतकात तिथे जर्मनीने आपला एस्टोनियावर वर्चस्व निर्माण करण्यास प्रारंभ केले. एस्टोनियाचा दक्षिण भाग हा डॅनिश लोकांच्या हातात गेला. डॅनिश साम्राज्याचे वर्चस्व तेथे निर्माण झाले व उत्तर भागावर जर्मनांचे नियंत्रण प्रस्थापित झाले. तिथे अनेक उठाव या दोन्ही साम्राज्यांविरुद्ध घडून आणले. ते उठाव दडपण्यात आले, चिरडण्यात आले. इसवी सनाच्या 13व्या शतकाच्या सुमारास ते अनेकदा उठाव झाल्यामुळे ते उठाव दडपणे डॅनिश लोकांना असह्य होऊ लागले. इसवी सन 1346 साली डॅनिश लोकांनी आपल्या ताब्यातील भाग हा जर्मनांच्या स्वाधीन केला. त्याच्यामुळे पूर्ण एस्टोनियावर जर्मनांचे आधिपत्य निर्माण झाले. तसेच एस्टोनियावर 14व्या शतकापर्यंत पूर्ण जर्मनांचे वर्चस्व होते. जर्मनांनी तिथे अनेक मोठ्या प्रमाणात आर्थिक विकास केला, मोठ्या प्रमाणात शहरांचा विकास केला, आर्थिक सुबत्ता आणली. मात्र त्याचा फायदा मूळ तिथे स्थानिक एस्टोनियन लोकांना झाला नाही. इसवी सनाच्या 14व्या शतकाच्या सुरुवातीला तेथे पोलिश लिथुएनियन साम्राज्याबरोबर त्यांची युद्धे घडून आली. इसवी सन 1435च्या युद्धात पोलिश लिथुएनियन साम्राज्याने एस्टोनियातील जर्मन सैन्याचा पराभव केला व एस्टोनियाच्या उत्तर भागावर पोलिश लिथुएनियन साम्राज्याचे वर्चस्व निर्माण झाले व दक्षिण भागावर स्वीडिश लोकांनी आपले आधिपत्य स्थापन केले. कालांतराने तेथे इसवी सनाच्या 15व्या शतकापर्यंत तेथे रशियन आक्रमणे घडून आली होती. मात्र इसवी सन 1558 सालच्या युद्धात त्यांनी रशियन सैनिकांचा पराभव केला होता. इसवी सन 1710 साली तेथे रशियन सम्राट पीटर the great यांनी एस्टोनियावर आक्रमण करून एस्टोनिया देश पूर्ण जिंकून घेतला व तो एस्टोनिया हा रशियन साम्राज्याचा एक भाग बनला. तेथे मोठ्या प्रमाणात रशियन संस्कृतीला लादण्याचा प्रयत्न सुरू झाले.
तेथे मोठ्या प्रमाणात रशियन लोकांना वळून वसवण्यास रशियन साम्राज्याने सुरुवात केली. तेथील लोकांमध्ये आपल्या संस्कृतीबद्दल जागृती निर्माण झालेली होती. एस्टोनियन लोकांमध्ये इसवी सन 1850 साली आपल्या सांस्कृतिक पुनरुज्जीवनाची चळवळ सुरू झालेली होती. तेथील साहित्यिकांनी, कवींनी तसेच लेखकांनी आपल्या संस्कृतीचे उत्सव साजरा करण्यास सुरुवात केली. मोठ्या प्रमाणात तेथे जागृती घडून आलेली होती. तर हे रशियन साम्राज्याच्या रशियनायझेशनच्या धोरणाविरुद्ध होते. इसवी सन 1917 साली रशियामध्ये बोल्शेविक साम्यवादी क्रांती घडून आली. या साम्यवादी क्रांतीमुळे रशियन साम्राज्याचा अंत झाला. याचा फायदा घेऊन इसवी सन 1918 साली एस्टोनियन लोकांनी आपले स्वातंत्र्य घोषित केले. तर त्यानंतर काही महिन्यांतच सोव्हिएत संघ राज्याने म्हणजे रशियन सोव्हिएत संघराज्याने एस्टोनियावर आक्रमण केले. मात्र एस्टोनियाच्या स्वातंत्र्य युद्धामध्ये इसवी सन 1918 ते 1920 या काळात झालेल्या युद्धात एस्टोनियाने रशियन साम्राज्याचा, रशियन सोव्हिएत संघटनेचा पराभव केला. सोव्हिएत संघराज्याच्या सैन्याचा पराभव त्यांनी ब्रिटिश, फ्रेंच तसेच कम्युनिस्ट विरोधी रशियनांच्या मदतीने घडवून आणला. 1920 ते 1938 सालापर्यंत एस्टोनिया हा देश स्वतंत्र राहिला होता. मात्र त्या काळात उजव्या विचारसरणीची हुकुमशाही प्रस्थापित झाली. इसवी सन 1939 साली तेथे सोव्हिएत संघराज्याला आपले तळ उभारण्यास त्यांनी सरकारने परवानगी दिली. ती त्याची मोठी चूक घडून आणली. इसवी सन 1940 या कालावधीत एस्टोनियावर संपूर्ण रशियन वर्चस्व निर्माण झाले. रशियन सैन्याने पूर्ण आधिपत्य एस्टोनिया निर्माण केले व एस्टोनिया हा रशियाचा म्हणजे सोव्हिएत संघराज्याचा एक भाग बनला. त्यामुळे एस्टोनियाचे स्वातंत्र्य संपुष्टात आले. एस्टोनियाचे स्वातंत्र्य टिकू शकले नाही. इसवी सन दुसरा महायुद्ध त्यावेळी सुरू झालेले होते. दुसऱ्या महायुद्धाकाळात 1941 साली नाझी जर्मनीने सोव्हिएत संघराज्याचा पाडाव करून एस्टोनियावर आपले प्रभुत्व निर्माण केले व तेथील लोकांना रशियन संघाविरुद्ध लढण्यास भाग पाडले होते. पूर्वी रशियाच्या आधिपत्याखाली असताना तेथे त्यांना जर्मनीविरुद्ध लढण्यास तेथील पुरुषांना भाग पाडले गेलेले होते. त्यामुळे एस्टोनियाची लोकसंख्या मोठ्या प्रमाणात युद्धात मरण पावून नष्ट नष्ट झालेली होती. मोठ्या प्रमाणात लोकसंख्येत घट झालेली होती. नाझी जर्मनीच्या आधिपत्याखाली एस्टोनियन लोकांनी सोव्हिएत साम्राज्याविरुद्ध मोठ्या प्रमाणात संघर्ष केला. मात्र दुसऱ्या महायुद्धाच्या शेवटी शेवटी सोव्हिएत संघराज्याने जर्मनांना तिथून हुसकावून लावले व एस्टोनिया हा पुन्हा सोव्हिएत संघराज्याचा भाग बनला. तिथे मोठ्या प्रमाणात जीवितहानी व वित्तहानी झालेली होती. दुसऱ्या महायुद्ध संपल्यानंतर एस्टोनिया हा 1991 सालापर्यंत सोव्हिएत संघराज्याचा भाग म्हणून राहिलेला होता. तेथे मोठ्या प्रमाणात सोव्हिएत संघराज्याविरुद्ध नाराजी होती व मोठ्या प्रमाणात आंदोलने घडून आणलेली होती. तेथे मोठ्या प्रमाणात अत्याचार, दडपशाही, जुलूम होत होते.
त्याच्याविरुद्ध त्यांनी अनेक वेळा आवाज उठवले गेलेले होते. 1980 साली सोव्हिएत संघराज्याची पकड एस्टोनियावरून सैल झाल्यानंतर तर ते संगीत क्रांती घडून आली. म्हणजे मोठ्या प्रमाणात गाणी म्हणून लोक सरकारविरुद्ध आंदोलन करायचे व त्याचा फायदा इसवी सन 1991 साली होऊन सोव्हिएत संघराज्याचे विघटन झाले व एस्टोनिया हा देश सोव्हिएत संघराज्यापासून स्वतंत्र झाला. त्यांनी शांततापूर्ण मार्गाने सोव्हिएत संघराज्यापासून स्वातंत्र्य मिळवले. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा किंवा सबस्क्राईब करा. धन्यवाद.